मुर्तिजापूर नगर परिषदेवर धडकला वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. वंचित बहुजन आघाडी मूर्तिजापूर शहर व तालुक्याच्या वतीने शहराच्या विविध समस्यांसंदर्भात नगर परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला व मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघून शहराच्या प्रमुख मार्गावरून हा मोर्चा नगर परिषदेवर धडकला. बेहिशोबी, अवाढव्य व मनमानी कर आकारणी तात्काळ रद्द करा. नजूलच्या जागेवर राहणाऱ्यांना ताबडतोब घरकुल मंजूर करा. जुन्या दर्यापूर रस्त्यावरील गोरक्षण जवळील रेल्वे लाईन खालील भुयारी रस्ता सुरू करा. शहरातील मोक्याच्या ठिकाणी कर्मयोगी संत गाडगेबाबांच्या पुतळ्यासाठी जागा द्या. लघु उद्योजक व अतिक्रमणधारकांना व्यवसायासाठी अनधिकृत जागा द्या. दलित वस्तीसाठी आलेला निधी त्याच कामासाठी खर्च करा. मंजूर घरकुलाच्या लाभार्थ्यांची थकीत टप्पे त्वरित रद्द करा. नगर परिषद शाळेत विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका केंद्र सुरू करा. शहराला रोज नियमितपणे पाणी पुरवठा करा. प्रजापती यांच्या घरापासून ते स्मशानभूमी नॅशनल हायवेपर्यंत पथदिव्यांची व्यवस्था करा. या मागण्यांचं निवेदन वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सुनील सरदार, शहर अध्यक्ष तस्वार खान, माजी नगरसेवक संदीप सरनाईक, भैयासाहेब तावडे, वैभव यादव, कृष्णराव गावडे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा लक्ष्मी वानखेडे, माजी तालुका अध्यक्षा योगिता वानखेडे यांच्यासह तालुका व शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.